भक्तांच्या देणगीतील भ्रष्टाचार आणि बोगस नोकरांच्या खोकरभरती प्रकरणी शनैश्वर देवस्थान चौकशीच्या फेऱ्यात. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर देवस्थानच्या शनी चौथऱ्यावरील देणगी पावतीचा भ्रष्टाचार आणि देवस्थान ट्रस्टमध्ये अनावश्यक नोकरांची खोगर भरती प्रकरणी शनैश्वर देवस्थानच साडेसातीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहे. देवस्थानच्या चौकशीची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात केली. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात शनैश्वर देवस्थानाच्या बोगस चौथरा देणगी पावती आणि बोगस नोकऱ्यांच्या खोकर भरतीच्या चौकशीचा मुद्दा उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली आहे. सुनील नजन, sanwadmarathilive, Ahmednagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.